हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणीला. हो का भावा बहिणीनं, आताच उठली हो का, अजून गोदाडीतच आहे मी. 9-10 वाजत आल्या. रात्री कंप्लेट 3, 3:30 वाजता झोपलोय बघा. मग कंप्लेट 3, 3:30 वाजल्या रातच्या. तुम्हाला सांगती, किती 2-2.5 वाजताच योगीचा बीपी का काय वाढला. बीपी वाढल्यावर तिला ती म्हणायची, आव्या मला दवाखान्यात घेऊन चल. आता इतक्या रातचा कुठं आव्या दवाखान्यात तिला घेऊन जायचा? राजा तर फुल पिऊन पडला होता आणि आव्या कुठं तिला दवाखान्यात रातचा अंधारचा घेऊन जायचा? तर तुम्हाला सांगते, रात्री आहे ना भाऊ बहिणीनं, एवढं भांडण आहे ना वाढलं होतं की त्याचं नाव तीच. आणि बोलायचं कोणाला? बोलायला गेलं की आपण वाटोळं करतोय माणसांचं. हं? आपण वाटोळं करतोय या. आता रात्री मी शिलाई मशीन, माझं काम काम चालू होतं रात्री आणि हे भांडणाचं प्रकरण, तरी मी तिकडे जास्त नसती. भाऊ बहिणीनं तुम्ही सांगा, ही ज्या आता ही जी म्हणती ना, ही भाऊजई म्हणणारी पिंकी, की म्हणती मी आहे माझ्या संसाराचं तो वाटोळं केलं. मी कवा असते हिच्या संसाराचं वाटोळ करा ह्या? आता हिला आहे ना, मला बोलायला लय माझ्या तोंडाला काय येतं. हिला लाज कशी वाटत नाही, लाज म्हणायला संसाराचं वाटोळ करते. हा, फार बिनलाजी झाली. आणि आता तर लय पावर आलाय तिला. आई आई वारल्यापासून तर लय पावर आलाय तिला. वाटतंय की आता माझ्यासारखी कोणच नाही, माझं कुणीच नाही, मी कुणाचंच ऐकत नसती, असं तिचं म्हणणं आहे. आणि तुमचा संबंधच येत नाही मला बोलायचा, असं बी तिचं म्हणणं आहे. तर रात्रीच्या भांडणाचं पण कारण सांगते मी तुम्हाला भावा बहिणीनो, काय झालं ती. आणि तिने माझी टूप रात्री इतकी पेटवून दिलेली आहे की मी आता जाणार तर नाही बरं का तसल्या मूर्ख बाईच्या नादाला लागायला, कारण की तसल्या मूर्ख बायांच्या नादाला लागून आपली इमेज आपण कमी करून घेत नाही. थांबा एकच मिनिट, मला ह्या मशीन आहे ही आणलेलं, त्या मशनीचं दुखायला लागल्यावर लावायचं आहे ते चार्जिंग लावायचं. कुठं गेलं काय नाही दुसरं दिसतच नाही फरशीवर. तर भावा बहिणीनं काय झालं माहितीये का, रात्री मी शिवत होती झिंपर. भांडणं कशामुळे लागली ही बी सांगते. आता बरेच भाऊ बहीण आहे ना, लगेच भांडणाचं कारण हुडाकत्याल, म्हणजे कारण विचारत्याल, त्याच्यामुळं ती कारण तर सांगणं गरजेचं आहे ना. तर रात्री काय झालं माहितीये का, मी शिवत होती झंपर. आता भाऊ तर कधी फोन करतच नाही, ही तर तुम्हाला चांगलं माहिती असेल, कारण की आता आता म्हणजे एवढ्या ह्याच्यात करतो बरं का कधी मधी फोन, नाही तर ह्याच्या आधी करतच नव्हतं. जेवढा भाऊ फोन नाही ना करल, जेवढी सगळी भावंड तुटाक तुटाक राहते ना तेवढा हिला आनंद होतो बरं का. हे आता कळायला लागलं आणि ही सगळी भावंड एकत्र दिसायला लागल्यात ना, त्याच्यामुळं तिला लागलंय कस तरी व्हायला. ही सगळी भावंड एकत्र दिसायला लागल्यात ना, सगळी एकामेकाला बोलते ती, एकामेकाला ही करते, त्याच्यामुळं हिला जरा लागलंय कस तरी व्हायला. विषय असा झालेला आहे. आणि रात्री मग मी कपडे शिवत होती, तर तो आलता कामावरून. कामावरनं आल्यावर त्याने म्हणजे असा आला त्याचा मला 8-9 वाजता फोन. मला म्हणला काय करती? तर म्हणलं काय नाही बाबा, म्हणलं जम्पर शिवती या. मी म्हणलं बरं का, म्हणलं जम्पर शिवती. तर म्हणला, मी म्हणलं तू काय करतोय? तर म्हणलं आलोय आताच कामावरनी. तर म्हणला मी म्हणलं असं वय बर म्हणलं. तर मला म्हणला जेवली का? तर मी म्हणलं नाही अजून जेवली, पण एवढा जम्पर पूर्ण करून म्हणलं जेवणार आहे मी. मग जेवण म्हणलं, एवढे कपडे शिवती आणि म्हणलं जेवती. रात्री अक्षरशः भाऊ बहिणीनं मी अन्न पाणी खाल्लं नाही, उपाशी झोपली मी. म्हणलं एवढी कपडे शिवून जेवती त्याला म्हणलं. तर मला मी म्हणलं तू जेवला का? तर मला म्हणला आम्हाला कशाचं अन्न पाणी आहे खायला, आम्हाला काय अन्न पाणी असतं का म्हणला. म्हणला दिवसभर म्हणला पोह्यावर काम केलंय म्हणला मी. एका सकाळी गेलेला गडी सकाळच्या 6-7 वाजता कामाला जातो, 6-7 वाजता कामाला गेलेला दिवसभर त्याने पोह्यावर काम केलं. मग संध्याकाळी भाकरी करून द्यायचं काम कुणाचं आहे भावा बहिणींनो, तुम्ही सांगा. किती बी लेकरवाळ्या बाया असल्या तरी नवऱ्यासाठी एक भाकरी होत नाही का? आणि राहिली गोष्ट तर मला नेन आता सांगणाऱ्या बाया येतेल्या, मला म्हणतेल्या की तू किती नवऱ्याला घालती, तर माझ्या नवऱ्याला मी अन्न पाणी घालती म्हणून तर तो माझ्यापाशी आहे, कळलं ना? आणि राहिली गोष्ट उलट त्याच्या गणवतांनी त्याला सांभाळला नाही, पण मी त्याला आहे ना इतका भारी माझ्या नवऱ्याला सांभाळलाय. नवऱ्याचं प्रेम ही नुसतं दाखवण्याने नसतं, त्याला अंतकरणातून करावं लागतं. काय काय बायांना सवय आहे नवऱ्याला लोकांना दाखवायचं नवऱ्याचं प्रेम आणि अंतकरणातून दुसऱ्याकडे जायचं, अशा करतात बाया काय काय. आणि नवऱ्याला पटवून देतात की मी तुला किती जीव लावते, मी तुझ्यावर किती प्रेम करते, असं. तसली खोड आपल्याला येत नाही. काल तिचा एक शब्द मला लय खटाकलाय भावा बहिणीनं. ती जी म्हणली ना की मी हिथं राहूनच गडी घेऊन राहणार, बघू माझं कोण काय वाकडं करतंय, ही तिचा शब्द आहे काल तिने मला दिलेला आहे.
तर जेव्हापासून आई गेली तेव्हापासून तर तिला रान मोकळंच झालेलं आहे. आणि ती आता काय झालंय माहितीये का, आता तुम्ही सांगा, आई बापाची आई नाही बाप नाही, मग ह्यांचं जर काय जर तिकडं झालं, आव्याचं झालं किंवा राजाचं झालं किंवा योगीचं झालं, ह्यांचं जर काय झालं तर मी तर ह्याच्या आधी कधी विषय मी एवढा घेतच नव्हती ह्यांचा, म्हणजे भाग घेत नव्हती ह्यांचा भांडणा तांडणाचा. आणि ती योगीनं जरी मला काय सांगितलं ना भांडणा तांडणाचं, तरी मी तिला बडबड करून गप करायची. मी म्हणायची त्या माहेरच्यांचा कुणाचा विषय घेऊ नको माझ्या पुढं, आणि माझं टेन्शन वाढतं, त्यांचा विषय म्हणजे माझं टेन्शन वाढतं भाऊ बहिणीनं. मी तिला बडबड करायची की तू मला आहे ना त्यांचं काय सांगत जाऊ नको, त्यांच्या भांडणाचं तांडणाचं काही सांगत जाऊ नको म्हणून. हा मग आणि ह्याच्या आधी मी तर विषय घेत नव्हती. मग हिला वाटलं की आता मला रान मोकळंच झालं, आता मला कोणच बोलू शकत नाही काय, जशी मी करल तशीच करणार, जशी मी म्हणल तशीच करणार. नवऱ्याला तर इतकी घाण घाण शिव्या देती, एवढी मारती सुद्धा. आता त्यो तिने टेन्शन दिलं की त्यो काय करतो माहितीये का, तिने टेन्शन दिलं की ह्यो जाऊन येतो पिऊन, दारू पिऊन फुल, ह्याला कळत नाही काय काहीच नाही. आणि मग हिने आहे ना त्या दारूच्या नशात ह्याला ठोकायचा निपसून. ही हिचं काम उलताण्यानं पळीनी नकाने बोचकारलेलं, बोचकारते अशी नकानी ह्यानी गचुरी धरलेली अशी त्याची. आणि मग नशात असल्या माणूस गुंग होतो ना, त्यो बी चुकत असेल, आम्ही म्हणत नाही तिची चूक, त्यो बी चुकत असेल, पण ही ओव्हरटेक चालायला लागली जास्त. हिला वाटतंय की आता माझ्यासारखी कुणीच नाही. तिला वाटतंय की आता सासू मेली, सासरा तर नाहीच लग्नात, म्हणजे जसे लग्न झालंय तसं तर सासरा तर नाहीच तिला, पण आता सासू मेली सांगत होती, तिच्या सगळ्या कहाण्या सांगायची ना ती. आईला टेन्शन यायचं तिचं, रोज बघायची हिच्या कहाण्या, आईला टेन्शन यायचं, ती मला सांगायची फोनवर, त्या दुसरीला सांगायची. पण आम्ही आईला म्हणायचो जाऊन दे, सोडून दे विषय, त्यांचा विषय सोडून दे आणि तुझी तू निवांत जग आणि तुझी तू निवांत राहा. पण तिला आता कुठल्या जरी आईला झालं, किती जरी दुश्मन असला तरी तिला वाटेल का तिच्या समोर तिच्या लेकाचं वाटोळ व्हावं, वाटेल का? हा मग काय गोष्टी तिच्या तिला खटकायच्या भावा बहिणीनं. पण तिचं शेवटपर्यंत मरेपर्यंत इलाज चाललाच नाही. हा मरेपर्यंत इलाज तर चालू दिला नाही. शेवट ज्या माणसाचं पटत नव्हतं ना त्याचा हातपाय धरायची ती, नवऱ्याला अंगाव घालायची, भांडणं लावायची, नवरा भांडणं लावायची, लांबून मग मजा बघत बसायची.
माया लेकराची भांडणं लावून त्या आव्याच्या मागं त्यो राजाजी लागतो ना, ते कारण हेच आहे की काही काही बी भरवून द्यायचं, काही बी सांगायचं, हे असंच करते, असाच करतोय, तसाच करतोय आईचं बी. आणि मग त्या आता आपल्याला जर कुणाबद्दल जर बोललं, एखाद्या व्यक्तीबद्दल जर आपल्या मनात गैरसमज निर्माण केला तर आपण त्या व्यक्तीचा राग रागच करतो का नाही? हा, तसं मग ही बाई करायची करती. आणि मग त्या राजाला राग यायचा, आईचा राग यायचा, भावाचा राग यायचा, बहिणींचा सुद्धा त्याला लय राग येतो. आणि मग आपल्या तोंडावर सभ्य व्हायचं तिने तिने तिला आपल्याला वाटावं की ही किती प्रेमळ आहे भाऊजय आणि भाऊ कसला आहे कडू, असं वाटावं. असं काम ती करती या भाऊ बहिणीनं. पण आतून गेम खेळती ही. तिला बघितलं तेव्हा म्हणजे तिला समजून घेतली मी जास्त की ही वेगळं डाव खेळती आपल्या बरोबर. आणि बहीण भावंड सगळी एकत्र बघून तिला आत्ता बघू वाटाना. तिला वाटत असेल की नवरा कसा तिचा त्यांना आम्हाला शिव्या देईना, त्या आव्याला कसा बोलाना, असं तिचं म्हणणं आहे. म्हणजे तिला वाटत असेल नवरा तिचा शिव्या देईना, भावाला शिव्या देईना, बहिणींना शिव्या देईना. तिचं काम आहे ना तो करतो ना, तिने भरवून दिल्यावर. तर आई ज्या वेळेस तिच्या पाया पडेल ना तेव्हा अशी गालातली गालात तिला हसू यायचं. आणि काल ती मला फोनवर म्हणली की माझ्या डोळ्या पुढं सगळ्याला फेड होणार आहे, फेड झाले ती या. म्हणजे माझ्या आईनं, आमच्या आईला आहे ना फेड झाली, तिच्यावर आमच्या आईचं लय अत्याचार होतं भावा बहिणीनं. आणि आम्ही बी लय अत्याचार करतो तिला जाऊन सासरवस हे, म्हणजे आमचा सासरवस लय आहे आमच्या भाऊजाईला, त्याच्यामुळं आहे ना आम्हाला पण फेड होणार आहे. आईला झाली फेड आता, ती मिली आता, म्हणजे तिचा अकाल मृत्यू झाला ना, अत्याचार करत होती सुनावर लय ती पण. आबला नारीवर भरपूर अत्याचार होत्यात आमच्या घरातून. आम्ही भाऊजया, भाऊजय म्हणजे नंदा, नंदा बी लय अत्याचार करतो आम्ही तिच्यावर. धीराचा रोज सासरवस, परत काय म्हणतात सासूचा सासरवस, सगळ्यांचा सासरवस, नवऱ्याचा सासरवस. आबला नारी एकटी पडली भावा बहिणींनो. हा, आबला नारीवर भरपूर सासरवस. आबला नारी पशी तुम्हाला सांगते भावा बहिणींनो, जर एवढा हिला सासरवस असता तर हिच्या हातात फोन, मनाला रात्री एवढं लाईव्ह, रात्री लाईव्ह चालू होतं, तर त्या लाईव्हवर ही तुम्ही बघितलं असेल फोन नवऱ्याचा हिच्या हातात असतो. एवढं भांडणं तणणं होऊन कोणता माणूस सासरवसा खाल्याला फोन देतय बाया, ज्याला हानमार होती, ज्याला रोज टॉर्चर होतंय, अशा माणसाला माणूस हाणून मारून फोन देऊ का? धर तुझ्या आईबापाला फोन कर, धर तू व्हिडिओ काढ, हा व्हिडिओ काढून सांग लोकांना ह्यांनी लय मला हाणलं. हा, ही सासरवस आहे का सांगा तुम्ही? आणि राहिली गोष्ट तर मी तर तुम्ही बघताय माहेरात किती वेळा जातीन किती वेळा येते.
किती वेळा जाते मी माहेरात, किती वेळा येते, ही तुम्ही तर व्हिडिओच्या थ्रू बघतच असाल. हा, मग ही मला म्हणती तो माझ्या संसाराचं वाटोळं केलं. म्या संसाराचं तिच्या वाटोळं कशामुळं केलं माहितीये का भाऊ बहिणीनं? तिचं भांड उघडं पडलं म्हणून, भांड उघडं पाडलं म्हणून म्या तिच्या संसाराचं वाटोळं केलं. तिचं भांड जर म्या झाकून ठेवलं असतं ना तर मग म्या तिच्या संसाराचं वाटोळं केलं नसतं, असं तिचं म्हणणं आहे. आणि इज्जत घालवली मला म्हणती, तो माझी इज्जत घालवली. कोणच्या अँगलनी ती इज्जतवान दिसली तुम्हाला सांगा? इज्जत म्हणजे काय असते ही तरी त्याचं तरी नॉलेज आहे का? म्हणजे आम्ही म्हणलं का आता इज्जत शब्द तिला आता तिच्यासाठी कसला आहे मला माहित नाही. बाईची ही पदराखाली इज्जत आहे बर का. आता ती इज्जत मला तर म्हणती तो माझ्या संसाराचा. आणि राजा हिथं आला, त्याला फोन घेऊन दिला तर म्हणती 15 दिवस झालं बघती मी नवऱ्याला फुगवून लावला असतो तिथून तिच्या नवऱ्याला. का तर त्याने तिला ह्या वेळेस इथं आणली नव्हती, नाहीतर जिकडं निघल तिकडं गाडी बसूनच असते, तुम्हाला तर माहित आहे. मग भली गरवार असू नाही तर बाळातीन असू, जिकडं निघल तिकडं नवरा निघल तिकडं तर महाग बसूनच असते त्याच्या, कुठं बी जायचं म्हणलं. पण ह्या वेळेस तो तिला घेऊन आला नव्हता, फोन आणायला आलता ना तेव्हा तिला घेऊन आला नव्हता, बहीण आणि दोघं आली होती ती. मग तिला कुठं हजम होतंय तेव्हा, तिला हजम होत नाही त्या अशा गोष्टी. तिला वाटतं तिला फक्त तिच्या नवऱ्याने फक्त तिलाच फिरवली पाहिजे, बहिणी बाळा त्याच्या बरं, बहिणी बाळा तो आला नाही पाहिजे काय नाही, असं तिला वाटतं भाऊ बहिणीनं. पण तिला वाटत असल की सासू मेली आणि मला रान मोकळं झालं. आणि ती जी म्हणली ना की मी नवऱ्याच्या घरी राहूनच सगळ्या गोष्टी करणार, पण करून दाखव असं आमचं बी म्हणणं. तिने मला रात्री भाऊ बहिणीनं ही केलंय, तू ये इथं मी वाट बघती तुझी. आता मी काय जात नाही बरं का, का जात नाही की तुम्हाला पण माहिती असेल, मला तसल्या नागव्या बायांच्या नादाला लागायला हे नाही, म्हणजे रुची नाही तसल्या. कसं आहे माहितीये का, त्या बायांना सगळ्या गोष्टी करून जिथल्या तिथं जिरवायला जमतं, आपल्याला तसलं जमत नाही भाऊ बहिणीनं. आपला संसार माझी लेकरं बाळ सोडून मी तसल्या फालतू बायकांच्या नादाला लागायला मोकळी बाय नाही बर का. जायला काय एक तुझ्यापाशी यायला काय मला ही करावं लागायचं नाही. पण आता तू ओपन चॅलेंज टाकती माणसांना, म्हणजे तू भरपूर पोहोचलेली बाय ही तर तू लय दिवसापासून मी ओळखून घेतलेला आहे. पण तरी पण भावाच्या तोंडाकडे बघून आम्ही गप बसतो, तरी पण भावाच्या तोंडाकडे बघून आम्ही गप बसतो. का तर जाऊ द्या, भावानं स्वीकारली तिला, त्यांनी सगळ्या त्याच्या इज्जतीचा विचार नाही केला, त्यांनी त्याच्यापाशी ती नांदणार आहे, त्यानं स्वीकारली म्हणजे आपलं काय, आपण कोण आहे तर हा, म्हणून आम्ही बी स्वीकारली तुला. पण तुला वाटतंय की तुला स्वीकारली म्हणजे तू काय तुझा पावर भरपूर वाढला, पण तुला ह्याचं नॉलेज नाही. तू तुझ्या लेकरांचं भविष्य उद्ध्वस्त करते. तिच्या लेकरांचं भविष्य भाऊ बहिणीनं ती उद्ध्वस्त करते, बाकी दुसरं काही नाही. आणि तिला एवढा पावर आलाय की ती अशी मोजानाच माणसाला, म्हणजे इतकीच पुढं गेलेवानी करायला लागली आणि दंडच ठोकती माणसांवर आणि मांड्याच. तू ये म्हण, मला तर म्हणली तू ये, मी वाट बघती तुझी. आता बोलायला गेलं तर तुला बोलायला लय आहे माझ्यापाशी काय, पण कसं आहे माहितीये का, तू त्या लेवलची बाय पण नाही. आम्ही उगा तुला भावामुळं सहन करतोय ग. हा, तुला सोशल मीडियाचं संसारा परपंचासाठी एक साधन ओपन करून दिलं तर त्याचा सुद्धा तू गैरवापर केला. सोशल मीडिया भावा बहिणीनं ही यूट्यूब तुम्हाला सांगते म्हणलं संसाराला तेवढाच हातभार होईल, 4-2 रुपये मिळते ह्यासाठी ही यूट्यूबचं एक अकाउंट खोललं, अकाउंट खोलून दिलं तर ती संसाराला 2 रुपये कमवायचं तर राहिलं बाजूला, पण वेगळाच संसार उभा झाला तिथं. कुठं ठेवावं आम्ही? तरी पण आम्ही म्हणतोय जाऊन द्या मरू द्या, तरी पण आपलं म्हणून मोठं मन करून स्वीकारतोय, सगळ्या गोष्टी कवटाळून घेतोय. पण त्या माणसाला वाटतंय की त्याला आम्ही कवटाळून घेतोय म्हणजे काय म्हणतात आम्ही काय ही आहे का काय कुणास ठाऊक त्याला आहे ना, म्हणजे त्याला वाटतंय की त्याच्या म्हणण्यासारखं सगळ्या गोष्टी, आणि मरणाच्या धमक्या देते. जर तिच्या मनासारखं जर करू दिलं तर ठीक आहे, नाही तर मग मी आमकं करीन, मी औषधच खाईन, मी फासच लावून घेईन, अशी धमक्या टाकते अजून वाहिल्याच. मग आता काय बोलायचं तुम्ही सांगा, काय बोलायचं, काय बोलायचं, काय शब्द उरत नाही तर बरं का तशा माणसापुढं ना. असो, रात्री तर हो का जेवण तर नाहीच झालं बरं का, रात्री जेवली पण नाही, मी पण नाही जेवली. आणि त्यो तर रात्री भीक मागितल्यावानी भाऊ म्हणणार आमचा मोठा तर भीक मागितल्यावानी मागत होता, म्हणायचा मला कुणीतरी एखादी चपाती आणि तेल चटणी आणून द्या खायला. हा, आणि फुल दारू पेलेला, जर तुम्हाला सांगती ह्याच्या पोटात अन्न नाही, फुल दारू पेलेला जर ह्याला काय झालं तर ही काय, ही मोकळी बाय, हिला काय ह्यो नाही तर चल दुसरा. आम्हाला आमचं म्हणजे आता आमची आई तर गेली, आता आईला गेली तशी ह्याला दारूच्या आड मारायचा प्लॅनिंग चालू झालाय बघा, ह्याला दारूच्या आड घालवायचा आता असं चालू झालेलं आहे.
म्हणजे पूर्णपणे रस्ता मोकळाच. त्या रस्त्यावर असं काटच नाही ठेवायचं, एक एक काटा हळूहळू हळूहळू काढायचा. आईला घातली दुखण्याची आड. आता नवरा बिगर आणा पाण्याचं दारू फिरू पिऊन पडल्या माणूस काय होतं भाऊ बहिणी? त्याच्या पोटात अन्न नाही, त्या दारूने काय होऊ शकतंय तुम्ही सांगा मला. हा, मग आम्ही कुणाला विचारायचं? हिचा जर एवढा पावर आहे, आम्ही कुणाला विचारायचं? ही नवऱ्याला मारती, ही नवऱ्याला शिव्या देती आणि लोकांना सांगते की नवरा मला लय मारतो, मला लय आमकं करतो. हं? कुणाला बोलायचं, कुणाला सांगायचं? नाही सहन झाल्यावर हानीत असेल की त्यो पण हिला चांगला असल्यावर. म्हणून ही त्याला टेन्शन देऊन फुल व्हायला सांगते, मग हात धुवून घेते फुल. आणि दारू हिच्या पायात प्यायला लागला आणि ही म्हणती बहिणींच्या पायात दारू प्यायला लागला. म्हणजे त्याच्या बहिणी आता बोलली होती माझं तोंड नाही चांगलं, ताबा सुटतोय माझ्या भावा बहिणीनं तोंडावला. दारू हिजा प्रकरणापासून ह्यो दारू प्यायला लागला आणि ही म्हणती बहिणींनी त्याला दारू प्यायला लावला, म्हणजे बहिणींमुळं तो दारू प्यायला लागला. म्हणजे कुठल्या बाया किती पोहोचलेल्या आहेत तर विचार करा, विचार करण्याची गोष्ट आहे. हं? आणि व्हिडिओ काढाय नवऱ्याने फोन हातात दिला तर हिचा वेगळाच व्हिडिओ चालू होत्यात आहे. कशी झक मारायची? हा, व्हिडिओ संसारासाठी 4-2 रुपये मिळावं ह्यासाठी जर व्हिडिओ काढाय जर फोन हातात आला तर हिचा व्हिडिओ राहत्यात बाजूला, पण वेगळंच चालतंय त्याच्यावर. मग कसं काय करायचं? आणि नवऱ्याने तरी कोणचं मन करायचं, व्हिडिओ काढल का कामाला जाईल? अरे संसार ही दोघाचा आहे, दोघांनी केला तरच तो संसार आहे, नाही तर तो संसार झेंड आहे. आणि आपल्या लेकराच्या भविष्यासाठी प्रत्येक आई अशी तुटून पडत असते, तुटून. ही दुनियाच्या आखरीतच आई बघितली मी पसरून इरबळ लेकरांचं भविष्य बघणारी, इरबळ नवऱ्याच्या जीवावरती लेकरांचं भविष्य बघतीय. आणि ती बी त्याच्या पोटाला अनपाणी बी घाल नाही खायला, काम कराय तरी नको आहे त्याला ताकद. कामावणे आल्यावर तरी मी म्हणते इरबळ केलं तरी केलं उपाशी काम, पण संध्याकाळी आल्यावर तर नको आहे त्याला घास तुकडा. हा, ही चांगली असल्यावर बी भावा बहिणीनं ही 2-2 आणि 3-3 वाजता अनपाणी, हा, तरी हिथं आल्यावर तरी दपती, कारण की हिथं बोलायला असतं कुणी नाही कुणी. पण आता पूर्णपणे मोकळं रान झालंय, त्याच्यामुळं ती भेट नाही.